ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिंगवे येथे 70 फूट विहिरीत पडलेल्या कोल्ह्याला दिले जीवनदान, वन विभागासह स्थानिक नागरिकांचे योगदान. चांदवड तालुक्यातील शिंगवे येथील शेतकरी बापू देवराम गुंड, शेतगट नंबर 598, महात्मा फुले नगर या शेतकऱ्यांच्या शेतातील विहिरीत कोल्हा पडल्याचं स्थानिक नागरिकांच्या लक्षात आल्याने त्या संदर्भात आत्माराम खताळ, सरपंच शिंगवे यांनी चांदवड येथील वनविभागीय कार्यालयास फोनद्वारे माहिती दिली. यावरून वनविभागीय कार्यालय येथील कर्मचारी हे काही साहित्यांसह हजर झाले. विहिरीत दोरीच्या व प्लास्टिकच्या जाळ्याने कोल्ह्याला वरती काढून त्याच ठिकाणी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास नैसर्गिक अधिवासात सुखरूप सोडण्यात आलं, अशी माहिती प्रकाश सोमवंशी, वनविभागीय अधिकारी यांनी दिली. पाहुयात पुढे काय सांगतात प्रकाश सोमवंशी.
वन परिमंडळ अधिकारी चांदवड DP Somvanshi. मौजे शिंगवे येथील सरपंच श्री आत्माराम खरात यांनी दिलेल्या माहितीनुसार मौजे शिंगवे येथील बाळू देवराम गुंड, महात्मा फुलेनगर, गट नंबर 598मध्ये कोल्हा पडल्याची बातमी मिळाल्यावरून तात्काळ जाऊन सायंकाळी 8:30च्या सुमारास कोल्हा सुखरूप बाहेर काढून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं.